कळव्यातील तीर्थस्थळ व महाराष्ट्राची कुलदैवता आई तुळजा भवानी मंदिराचा 19वा वर्धापन दिन शनिवारी 31 मे रोजी माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील व माजी नगरसेविका मनाली पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. देवीच्या दर्शनाला भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. तर संध्याकाळी 7 ते 10 या वेळेत महाभंडारा आयोजित करण्यात आला होता. तसेच यावेळी मराठी हिंदी गीतांचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, माजी नगरसेवक नजीब मुल्ला, माजी खासदार आनंद परांजपे, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका प्रमिला केणी, अपर्णा साळवी, माजी नगरसेवक गणेश कांबळे, सचिन म्हात्रे, सचिन जोशी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आता कळवा देखील आपला बालेकिल्ला, एकनाथ शिंदे यांचे आव्हाडांना अप्रत्यक्ष आव्हान. येथे विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून या भागातल्या सर्वांना न्याय द्यायचा आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. जसा ठाणे हा बालेकिल्ला आहे, तसाच आता कळव्याचा देखील बालेकिल्ला झालेला आहे. येथे विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून या भागातल्या सर्वांना न्याय द्यायचा आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
आई तुळजाभवानी मंदिर वर्धापन दिन, मिलिंद पाटील. दरवर्षी या ठिकाणी मी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला येत असतो. नजीब मुल्ला आता या ठिकाणी मी आल्यानंतर त्यांनी मला विचारलं की तुम्ही कसं वाटतंय पहिल्या वर्षी? तेव्हा त्यांना मी सांगितलं की मी पहिल्या वर्षी येत नाही आहे, मी दरवर्षी या कार्यक्रमाला माझा मित्र मिलिंद पाटील या ठिकाणी मला प्रेमाने बोलवतो आणि मी या ठिकाणी दरवर्षी प्रेमाने येत असतो. दरवर्षी येत असतो, त्यावेळेचा आनंदसुद्धा असायचा, कारण माझ्या मित्राचं कधीही मित्र आणि त्याचं जे काही वातावरण असतं ते पाहून मित्राला आनंद होत असतो. परंतु सोने पे सुहागा असं आपण म्हणतो, दरवर्षी यायचा तो आनंद तो वेगळा होता आणि यावर्षी जो आलाय तो आनंद वेगळा आहे. आनंद द्विगुणित झालेला आहे, तर माझा मित्रही आहे आणि त्या मित्राने माझा भगवा झेंडा आता हातात घेतलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माझा मित्र आता काम करतोय. हा आनंद द्विगुणित झालेला आहे.
ओके. हा सब शेट समोर तो काय, एक मिनिट हा.
सर, एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट. समोर, समोर. सिंगल इकडे ना ना समोर.
एक मिनिट जरा, एक मिनिट.
शांत बस.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती देखील आहे. मी त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे आज आई तुळजा भवानी मंदिर याचा 19वा वर्धापन दिन आहे. मी वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मंदिर देखील सुंदर आहे आणि कार्यक्रमाचं आयोजन देखील मिलिंद चांगलं आहे. मिलिंद पाटील आणि मनालीताई आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाचं आयोजन गेले 19 वर्ष करतायत आणि 19वा वर्धापन दिन आज आपण साजरा करताय. खरं म्हणजे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नसल्यामुळे मी आलेलो आहे. त्या 6 शिष्टमंडळामध्ये तुम्ही निवडून दिलेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नेतृत्व करतोय आपल्या भारताचं. ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून तो इथं असता तर तोच आला असता, मी पण आलो असतो. आता आपलं एकच परिवार आहे आणि म्हणून मिलिंद आणि सगळी जी टीम आहे या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. 19व्या वर्धापन दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळे ताकदीचे लोक आहात, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारे आपण सगळे लोक आहोत, गोरगरिबांचे प्रश्न सोडवणारे आपण लोक आहोत. आणि त्यामुळे आता जसा ठाणे हा बालेकिल्ला आपला आहे, तसाच आता कळव्याचा देखील आता बालेकिल्ला झालेला आहे. आणि त्यामुळे आता आपल्याला इथं विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून या भागातल्या सर्वांना न्याय द्यायचा आहे. एवढंच मी या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो.
आज हा 19वा आमचा वर्धापन दिन आहे.
आज सकाळीच विधिवत देवीची पूजा झाली. त्यानंतर दुपारी सगळ्या दुपारपासून दर्शनाला सुरुवात झाली. संध्याकाळी महाप्रसाद सुरू असतो. 7 वाजल्यापासून आता महाप्रसादाला सुरुवात झाली आहे. देवीच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम सुरू झाला आहे. आणि कुलस्वामिनी तुळजाभवानी म्हणजे तर जवळ अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत, त्यामुळे तिच्या दर्शनाला भाविक अगदी प्रचंड उत्साहाने येत असतात. आताही आपण बघत असाल तर रीघ लागलेली आहे. त्यामुळे तुळजापूरला जाणं सगळ्यांना शक्य होत नाही, पण त्यानिमित्तानं दर्शन इथे होतं आणि त्याचा भाविक मोठ्या संख्येने लाभ घेत असतात.